नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय विसावं, कामी नरकौ अंग. दोहे आपण घेणार आहोत एकोणीस ते एकवीस. भाग आपला चाललाय एकशे साठावा. प्रथम आपण एकोणीसावा दोहा ऐकूयात.
कामी अमीन भावई विषय कोले सोधी, कुबुधी न जाए जीव के, भावै शंभर हो प्रमोधी. कामी अमीन भावई विषय कोले सोधी, कुबुधी न जाए जीव के, भावै शंभर हो प्रमोधी.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. अमी, अमी म्हणजे अमृत, स्यंभ म्हणजे शंभू किंवा ईश्वर. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कामी मनुष्याला प्रभू भक्तिरूपी अमृत गोड लागत नाही, तो विषरूपी विषय शोधत असतो. त्यामुळे स्वतः भगवंताने जरी उपदेश केला तरी जीवाचे कुविचार दूर होत नाहीत. कामी मनुष्य इंद्रिय सुखात रममाण झालेला असतो. विषयांच्या आस्वादापुढे त्याला कोणतीही गोष्ट गोड लागतच नाही. ईश्वर वगैरे सर्व काही झूट आहे असं त्याचं मत असतं. विषय प्राप्तीसाठी धावणं हे एकच त्याच्या जीवनाचं प्रयोजन बनलेलं असतं. मग स्वतः ईश्वराने जरी त्याला उपदेश केला ना तरी तो तो उपदेशच मानत नाही. त्याची कुबुद्धी काही नष्ट होत नाही. असं हे विषयांचं सामर्थ्य आहे. आपण आता या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
विषय भोगी शोधुनी शोधुनी सुधे सनावे ठेवी, कुबुद्धी न जाई जीवाची जरी स्वयं देव जागवी. विषय भोगी शोधुनी शोधुनी सुधे सनावे ठेवी, कुबुधी न जाई जीवाची जरी स्वयं देव जागवी.
पुढचा दोहा विसावा ऐकूयात.
विषविलंबी आत्मा ताका मजकण खाया सोधी. ज्ञान अंकुर न उगवै भावै जिन प्रमोधी. विषविलंबी आत्मा ताका मजकण खाया सोधी. ज्ञान अंकुर न उगवै भावै जिन प्रमोधी.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. विलंबी, संलिप्त, मजकण, मज्जातंतू, प्रमोद, प्रबोध. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विषयभोगांमध्ये लिप्त जीवात्म्याच्या शरीरातील मज्जेचा प्रत्येक कण कण विषय प्रवृत्ती शोध घेऊन खाऊन टाकते. मग कितीही उपदेश केला तरी अशा प्रकारच्या व्यक्तीच्या अंतःकरणात ज्ञानाचा अंकुर काही उगवतच नाही आणि त्याला स्वतःचाच उपदेश चांगला वाटत असतो. कामी मनुष्यावर उपदेशाचा काहीही परिणाम होत नाही, हे कबीर या दोह्यात सांगतायत. ज्ञानेंद्रियांकडून मिळालेली माहिती मेंदूपर्यंत पोचवणं आणि मेंदूने दिलेले आदेश त्या त्या इंद्रियांना देणं हे मज्जातंतूंचं काम. कामी मनुष्याचे मज्जातंतू केवळ विषय शोधत राहतात, म्हणजेच त्याची प्रवृत्ती केवळ विषयांकडेच असते. त्यामुळे तो कोणाचाही प्रत्यक्ष परमेश्वराने जरी उपदेश केला तरी तो मानत नाही, केवळ स्वतःच्याच मताचं तो अनुसरण करतो. आता आपण या दोह्यावरचीच मराठी साखी ऐकूयात.
विषयामध्ये लिप्त आत्मा वेचुनी शोधी विषया. ज्ञानाचा अंकुर ना उपजे जन्म जात सेवाया. विषयामध्ये लिप्त आत्मा वेचुनी शोधी विषया. ज्ञानाचा अंकुर ना उपजे जन्म जात सेवाया.
पुढचा दोहा एकविसावा ऐकूयात.
विषय कर्म की केचुली पहरी हुआ हर नाग. सिर फोड़े सूझे नहीं को आगिला भाग. विषय कर्म की केचुली पहरी हुआ हर नाग. सिर फोड़े सूझे नहीं को आगिला भाग.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. केंचुली म्हणजे सापाची कात, आगीला पुढे घडणारं, सुजय नाही ध्यानात येत नाही. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विषय वासनारूपी कर्माची कात घेऊन मनुष्य सापाप्रमाणे झालेला आहे. साप कात टाकण्यासाठी खडबडीत पृष्ठभागावर डोकं घासत राहतो. त्याचं पूर्वकृत कोणतं अभाग्य आहे काय माहिती. कबीरांनी इथे कर्माला सापाच्या कातीची उपमा दिली आहे. सापाची त्वचा लौकिक नसते. साप जसजसा मोठा होत जातो तसतशी ती त्वचा जणू आकुंचन पावते. जुन्या त्वचेखाली नवीन त्वचेचा थर तयार झालेला असतो. जुन्या त्वचेचा थर घट्ट झाला की साप त्याचं डोकं एखाद्या खडबडीत पृष्ठभागावर आपटत राहतो. त्यामुळे त्वचेला एखादी भेग पडते, मग तिथून साप जुन्या त्वचेतून बाहेर येतो. अशी कात टाकण्याची प्रक्रिया सापाच्या आयुष्यात अनेक वेळा घडते. कबीर सांगतात की मनुष्याने जणू काही विषय वासनांमुळे उत्पन्न झालेल्या कर्माची कात घातलेली आहे. सापाला त्वचेतून बाहेर येण्यासाठी डोकं असंख्य वेळा दगडावर आपटावं लागतं, त्याशिवाय त्याला तेथून बाहेर येताच येत नाही. तसंच विषयी मनुष्याला सुद्धा कर्माच्या कचाट्यातून कितीही डोकेफोड केली तरी बाहेर पडता येत नाही. त्याच्या किती जन्मातील कर्मांचा हा परिणाम आहे हे काय सांगणार. विषयातून कितीही बाहेर पडण्याचा प्रयत्न केला तरी अशा मनुष्याला विषय मागे खेचतच राहतात आणि शेवटी डोकं फोडून घेण्या इतके कष्ट त्याला सहन करावे लागतात. कात असल्यामुळे सापाला आपलं आतलं रूप दिसू शकत नाही. तसंच विषयभोगांमुळे कर्मात लिप्त झालेल्या मनुष्याला आत्मज्ञान होत नाही. आता आपण ह्या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आजचा आपला हा भाग आपण संपवूयात.
विषकर्मरूपी कात असेही पांघरी हरेक नाग. किती वेळ डोके आपटे स्वरूपाचे ना ज्ञान. विषकर्मरूपी कात असेही पांघरी हरेक नाग. किती वेळ डोके आपटे स्वरूपाचे ना ज्ञान.